ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चोरीच्या गुन्ह्यात तब्बल दीडशेहून अधिक ठिकाणचे सीसीटीव्ही तपासत कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी एका सराईत बाईक चोरट्याला बेड्या ठोकल्यात. तेजस उर्फ आकाश मेंगानी असं या सराईत चोरट्याचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तेजसच्या बाईकवर लिहिलेल्या शेहेचाळीस या क्रमांकामुळे तो पोलिसांच्या तावडीत सापडला. त्याच्याकडून पोलिसांनी तीन महागड्या बाईक हस्तगत केल्या आहेत. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातील महागडी बाईक चोरीस गेली. त्यानंतर काही तासातच एक दुसरी बाईक देखील चोरीला गेल्याची घटना समोर आली. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. बाईक चोरट्याला शोधण्याकरिता कल्याण पूर्व आणि पश्चिमेतील जवळपास दीडशे सीसीटीव्ही तपासण्यात आले. एका सीसीटीव्हीत स्पोर्ट्स बाईक चालवताना एक तरुण दिसला. त्याने मास्क घातला असल्यानं त्याची ओळख पटत नव्हती. बाईकवर सेहेचाळीस नंबर लिहिला होता. पोलिसांनी काळा तलाव परिसरात तपासणी सुरू केली. त्या ठिकाणी ती स्पोर्ट्स बाईक आढळून आली. पोलिसांनी ही बाईक कोणाची आहे याची विचारपूस सुरू केली असता समोर बसलेल्या तरुणाने ती बाईक माझी असल्याचं सांगितलं. पोलिसांनी या तरुणाची चौकशी केली असता सुरुवातीला तरुणाने नाव व पत्ता खोटा सांगितला. मात्र पोलिसांना संशय आल्यानं त्याला ताब्यात घेत त्याची कसून चौकशी केली. तेजस उर्फ आकाश मेघानी असं खरं नाव असल्याचं तपासात समोर आलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम म्हणाले, तेजस हा सराईत बाईक चोरटा आहे. तो एका गॅरेजमध्ये मेकॅनिक म्हणून काम करत असलेल्या त्याला बाईकबद्दल सर्व माहिती होती. याच कलेचा तो गैरवापर करत होता.
आरोपीचे नाव आहे आकाश तेजस गौतम मेघानी. हा मोटरसायकल चोरीमध्ये आरोपी अटक झालेला आहे. सदर आरोपीकडून तीन मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्या महागड्या स्पोर्ट्स बाईक आहेत. मोटरसायकल चोरी करण्याचा जो उद्देश दिसतो यामध्ये, तो चेन चोरी करणारे जे आरोपी आहेत त्यांना ह्या मोटरसायकली पुरवल्या जात होत्या असं तपासात निष्पन्न होत आहे. आता आमच्या टीमनं जवळपास शंभर ते दीडशे C C T V footage पाहून आरोपीचा माग घेऊन त्याच्या घरापर्यंत पोहोचले आहेत. खरं तर मोटरसायकलच्या गाडीवरती जे चोरीसाठी वापरली गेली तिच्यामध्ये त्याच्यावरती मोबाईल नंबर नव्हता, परंतु एका विशिष्ट खुणेमुळे त्याच्या घरापर्यंत पोहोचता आलं. ह्या आरोपीबरोबरच आणखीन दोन आरोपींचा शोध चालू आहे. त्याबरोबरच ज्या तीन मोटरसायकली आम्ही जप्त केल्या आहेत त्याबरोबरच आणखीन दोन मोटरसायकलची इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. त्यामुळं ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जसे मोटरसायकल चोऱ्या उघडकीला येत आहेत तसेच काही चैन चोरीचे गुन्हेसुद्धा, साखळी मारण्याचे गुन्हेसुद्धा उघडकीला येण्याची शक्यता आहे.
Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.